राष्ट्रवादीमध्ये कोणत्या ना कोणत्या कारणाने मोठी खळबळ होताना दिसून येत आहे. कोकाट्यांचे वादग्रस्त विधान असेल किंवा राष्ट्रवादी युवकचे सूरज चव्हाण असतील यांचा मारहाणीच्या व्हिडिओ सध्या राष्ट्रवादीमध्ये मोठ्या प्रमाणात खळबळ दिसून येते, काय सांगाल?
परवा वीस तारखेला लातूर या ठिकाणी <clears throat> ज्यावेळेस प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे साहेब असतील किंवा प्रदे युवकचा प्रदेशाध्यक्ष सूरजदादा चव्हाण असतील, ह्यांनी हे पक्षाच्या पक्ष बांधणीसाठी त्या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलेलं होतं आणि त्या बैठकीच्या ठिकाणी जे छावा संघटनेचे छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष त्या ठिकाणी आले, ज्या पद्धतीने रोहित दादा यांनी सभागृहामध्ये पत्त्या खेळत असणारा असतानाचा व्हिडिओ कृषी मंत्र्याचा सोशल मीडियावरती व्हायरल केल्यानंतर त्यांचा निषेध करण्यासाठी त्या ठिकाणी आले होते. वास्तविक पाहता शेतकरी म्हणून त्या ठिकाणी ते आलेले होते, शेतकरी म्हणून त्या ठिकाणी त्यांनी निषेध केला आणि तो त्यांचा अधिकार आहे शेतकरी म्हणून. आणि आम्ही देखील नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशीच त्या ठिकाणी खंबीरपणे उभं राहिलेलो आहे आणि शेतकऱ्यांसाठीच आम्ही काम करतोय. परंतु जो त्या ठिकाणी निंदनीय प्रकार झाला त्या प्रकाराचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी समर्थन करत नाही. कारण समर्थन जर करत असता तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण असतील यांच्यावरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला. आम्ही सरकारमध्ये असताना जर आम्ही त्याचं समर्थन केलं असतं तर त्या ठिकाणी गुन्हा दाखल होऊन दिला नसता, अटक होऊन दिलं नसतं. एवढ्यावरतीच हे प्रकरण न थांबता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी त्या सूरज चव्हाण यांना तातडीने मुंबईला बोलवून घेऊन बोलावून बोलवून त्या ठिकाणी युवक प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा घेतला. त्यानंतर प्रवक्ते पदाचा देखील त्या ठिकाणी राजीनामा घेतला. याचा अर्थ यांनी केलेल्या कृत्याचा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कुठल्याही प्रकारचे समर्थन करत नाही. हे कृत्य हे मुळातच निंदनीय आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार हेच मुळात शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानूनच आमचा पक्ष हा त्या ठिकाणी काम करत आहे. त्याच्यामुळं अशा कृत्याचा आम्ही देखील त्या ठिकाणी निषेध करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या अशा कृत्याचा आम्ही त्या ठिकाणी निषेध करतो.
सध्या कोकाटे यांचं जे रमी खेळताना जो व्हिडिओ आहे तो सोशल मीडियावर व्हायरल होत असताना त्यांच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी मोठ्या प्रमाणात होताना दिसून येते, परंतु अद्याप त्यांचा राजीनामा झालेला नाही.
विरोधकांनी जर त्यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे ठीक आहे, परंतु आमच्या पक्षाचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब ह्या वास्तव काय हे तपासून घेतील आणि त्या पद्धतीने त्यांच्या बाबतीमध्ये निर्णय करतील. कारण तो सर्वस्व निर्णय हा त्यांचा आहे, ते सर्वस्वी पक्षातनं अधिकार हे त्यांचे असल्यामुळे त्या बाबतीमध्ये तो निर्णय घेतील. ऍक्च्युली ते रमी खेळत होते किंवा मग काय ती जाहिरात आलेली पुढे ढकलत होते, हे सगळ्या गोष्टी ते समोर त्याची पडताळणी करतील आणि दादा त्यांच्या बाबतीमध्ये निर्णय घेतील, कारण तो दादांना अधिकार आहे.
याच्या आधी सुद्धा माणिकराव कोकाटे यांचे वादग्रस्त विधान चर्चेमध्ये आली होती, जसे की शेतकरी कर्ज घेते आणि जे मुलींची लग्न आहे त्याच्यामध्ये त्या कर्जातून मुलींची लग्न लावून जातात, किंवा आता जे कृषी कृषी जे खाता आहे हे ढेकळाचं खाता आहे का, या सगळे ढेकळत आहे त्या अशा प्रकारे त्यांची वादग्रस्त विधानं होती, जेणेकरून पक्ष पक्ष सुद्धा अडचणीत येताना दिसून येतोय आणि पक्ष नेतृत्व सुद्धा बोट ठेवण्यासाठी विरोधकांना जागा मिळते.
बरोबर आहे. मंत्रिपदावरती आपण कार्यरत असताना, कॅबिनेट मंत्रिपदावरती काम करत असताना शेतकऱ्यांसाठी तुमच्याकडे जे शेतकऱ्यांचं एवढं मोठं खातं दिलेलं आहे कृषी मंत्रीपद, त्यावेळेस आपण बोलत असताना थोडंसं भान ठेवलं पाहिजे, हे गोष्टी साहजिकच आहे, कारण आपण एवढ्या मोठ्या मंत्रिपदावरती काम करतोय. थोडंसं बोलताना थोडंसं ताळतंत्र बाळगून त्यांनी बोललं पाहिजे, परंतु आता ते कुठल्या उद्देशाने बोलले, काय बोलले ह्याचं शहानिशा आताच मी सांगितल्याप्रमाणे पक्षाचे अध्यक्ष अजितदादा करतील असं त्या ठिकाणी. आणि त्यावेळेस देखील दादांनी त्यांना त्या बाबतीत मध्ये सल्ला देखील दिलेला होता की बाबा बोलत असताना थोडंफार विचारपूर्वक बोललं पाहिजे, आपण मंत्रिपदावरती कार्यरत आहात अशा दृष्टीने.
सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजताना दिसत आहे. तयारी सर्वत्र सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे करमाळा तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीच्या काय भूमिका आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे या ठिकाणी करमाळा तालुक्यातले नेते माजी आमदार संजय मामा शिंदे हा जो निर्णय घेतील त्यासोबत निर्णयाशी आम्ही प्रामाणिकपणे त्यांच्या भूमिकेशी प्रामाणिकपणे राहून आम्ही त्यांच्यासोबत काम करणार आहे. मग मामा ज्या पद्धतीने भूमिका घेतील, भाजप असेल, शिवसेना असेल आणि आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या ठिकाणी महायुतीचा धर्म पाळून आम्ही सर्वजण एकत्र येऊन त्या ठिकाणी मामासोबत मामाच्या नेतृत्वाखाली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवणार आहोत.
मागील काही दिवसांपूर्वी करमाळा शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक संपन्न झाली. त्यावेळेस त्या ठिकाणी जिल्हाध्यक्षांनी सांगितले की जर आमच्यासोबत कोणी आलं तर ठीक, नाहीतर आम्ही म्हणजे जर आलं तरी त्यांच्यासोबत नाही आले तर त्यांच्या व्यतिरिक्त आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार.
नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या ठिकाणचे नेते माजी आमदार संजय मामा शिंदे हे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते असल्यामुळं आणि ते माजी आमदार गेल्या पाच वर्षात आमदार होते, आता माजी आमदार आहेत, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद हे करमाळा विधानसभामध्ये खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आले आमच्या सोबत तर सगळ्यांना घेऊनच जाण्याची आमची मानसिकता आहे, आमची तयारी आहे. परंतु जर नाही झालं तर आम्ही त्यांच्याशिवाय निवडणुका लढणार, निवडणुकीला सामोरे जाणार आणि आम्ही त्या निवडणुका जिंकणार, कारण आमची ताकद या ठिकाणी राष्ट्रवादीची मोठी आहे ना.
विधानसभेमध्ये सुद्धा संजय मामा शिंदे यांनी अपक्ष राहून निवडणूक लढवली होती. त्याचप्रमाणे आदिनाथ कारखान्यामध्ये सुद्धा त्यांचा पॅनल होता, त्या ठिकाणी त्यांना पराभव स्वीकारावा लागला आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, यामध्ये तरी निदान राष्ट्रवादी पक्षाचं चिन्हावर निवडणुका संपन्न होतील का परत एकदा एकला चलो रे हाच नारा आहे?
ह्या बाबतीमध्ये संजय, मी आता सांगितलं, माजी आमदार संजय मामा शिंदे हे आमचे नेते आहेत. ते जे भूमिका घेतील, पक्षाच्या चिन्हावर लढायचं का अपक्ष स्थानिक आघाड्या करून अपक्ष लढायचं, हे मामा जे भूमिका घेतील त्या भूमिकेशी आम्ही सोबत जाणार आहोत. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व म्हणजे नेतेच मामा आहेत आणि सर्वस्वी अधिकार हे मामांना आहेत. मामा जी भूमिका घेतील त्या मामाशी भूमिकेशी प्रामाणिक राहूनच आम्ही सोबत जाणार आहोत. आणि आपण आता आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीचा जो विषय काढला, आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आम्हाला मागच्या पेक्षा बऱ्याच प्रमाणात जास्त मतदान झालंय. म्हणजे त्या ठिकाणी आमचा आलेख हा वाढताच आहे. त्या ठिकाणी जर बागल गट जर नारायण पाटील गटाला जर पाठिंबा देत नव्हता, जर ही तिन्ही गट स्वतंत्र लढले असते तर आमचा विजय त्या ठिकाणी मताची आकडेवारी पाहता निश्चितच आहे ना. परंतु दोन दोन तीन शक्ती एकत्र होऊन आम्हाला त्या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं जावं लागेल. परंतु आमचा मताचा आकडा हा वाढताच आहे, आलेख हा नेहमी वाढताच आहे.
करमाळा शहरातील आढावा बैठकीमध्ये जिल्हाध्यक्ष सुनील पाटील यांनी संजय मामा शिंदे यांच्या बोलत असताना सांगितले की मामांनी अपक्ष न राहता पक्षाकडून तिकीट घेतला असतं तर ते निवडून आले असते. सोलापूरला प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची सुद्धा बैठक झाली किंवा त्या ठिकाणी कार्यक्रम झाला, त्या मेळाव्यामध्ये सुद्धा तटकरे साहेबांनी सुद्धा सांगितलं की मामाने जर पक्षाची पक्षाची उमेदवारी घेतली असती तर निवडून आले असते. काय सांगाल या सर्व?
ही वस्तुस्थितीच आहे. महायुतीमध्ये लढत असताना जर मामांनी जर पक्षाचं घड्याळ हे चिन्ह घेतलं असतं तर बागल गटाला बागल गटाचे नेते दिग्विजय बागल यांना शिवसेनेचा धनुष्यबाण मिळण्याचं काही कारण येत नव्हतं. त्या ठिकाणी काही मतं डिवाइड झाली, बाकीची मतं इकडं, आणि लाडक्या बहिणीची देखील सहानुभूती हे मामाच्या बाजूनेच राहिली असती. आज ते जिल्हाध्यक्ष म्हणले, प्रदेशाध्यक्ष म्हणले, ह्यापेक्षा अख्खा मतदारसंघ सुद्धा तोच म्हणतोय की मामाची थोडीशी भूमिका त्या ठिकाणी चुकीची ठरली. जर चिन्ह घेतलं असतं तर आज वेगळं चित्र दिसलं असतं. आज माझी म्हणायची वेळ आली नसती, आज ते आजी असते, विद्यमान आमदार झाले असते. ती भूमिका चुकली हे सगळ्यांना मान्यच करावं लागणार आहे.
या सर्व बाबतीमध्ये राष्ट्रवादीकडून बोलत असताना, पदाधिकाऱ्याकडून बोलत असताना असंही सांगितलं कुठेतरी मामा पराभूत झाले, त्यामुळे आता कुठेतरी तालुक्याच्या विकासात खेळ बसलेली आहे.
मामाच्या पराभवामुळे तालुक्याला विकासाला खीळ बसली हे सगळ्या म्हणजे मतदार असतील किंवा तालुक्यातील जनतेच्या पण लक्षात आलेलं आहे. कारण संजय मामा आमदार असताना साडेतीन हजार कोटीची विकास कामे आले. दहेगाव असेल, डिकसळचा पूल असेल, अनेक काम आहेत मामाच्या माध्यमातून झालेले. आज आपण बघतो विरोधी आमदार ज्यावेळेस निवडून आले ते एक वर्ष पूर्ण होत आले, त्यांना एक देखील विकासाचा नारळ फुटलेला नाही अजून. हाच काम, जुनीच काम, जुन्याच कामाचे उद्घाटन कुठंतरी करण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. परंतु विकासाच्या बाबतीमध्ये त्यांनी बाबा दहा रुपये, आता कालचंच बजेटचं अधिवेशन बघितलं आपण, त्या बजेटच्या अधिवेशनामध्ये मार्च एप्रिलच्या त्यामध्ये एक रुपया देखील करमाळ्याच्या वाटणीला आला का? किती पैसे करमाळ्याला मिळाले? हे वास्तव आहे. त्याच्यामुळे मामाच्या पराभवामुळे करमाळा तालुक्याच्या विकासाला नक्कीच त्या ठिकाणी खीळ बसलेली आहे. खीळ बसली, नुसती खीळ बसली नसून करमाळा तालुका विकासात्मक दृष्टीने दहा वर्ष रिवर्स गेलेला आहे. त्याच्यामुळे करमाळा तालुक्यामध्ये नुकसान तर झालेलंच आहे. सर्वसामान्य लोकांचं, शेतकऱ्यांचं, सगळ्यांचंच त्या ठिकाणी विकासाच्या दृष्टीने नुकसान झालेलं आहे.